हाय, हॅलो, सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस छान आनंदाचा, आरोग्याचा जावो ही बापाचरणी प्रार्थना. तर आम्ही नेपाळला गेलो होतो. नेपाळ, काशी, प्रयागराज, गया असे भरपूर झाले, पोखरा, काठमांडू असं. तर नेपाळला काय ज्वेलरी मिळती, आम्ही काय शॉपिंग केली आणि आपल्यासारख्या सोन्या चांदीचे दुकानं आहेत, पण त्यांची ज्वेलरी वेगळीच आहे. आपलं जसं मंगळसूत्र, पॅन्डलच्या पोथी, टोरलं, ठुशी असे गळ्यातले अलंकार मिळतात ना सोन्याचे, तसे तिथं नाही मिळत. तिथं मंगळसूत्र वेगळंच असतं त्यांचं आणि खूप महाग, आपल्यापेक्षा खूप महाग. म्हणजे आपल्या इथं 70% तर तिथं 90% एवढा फरक आहे पैशांमध्ये. तर चला, आता मी काय शॉपिंग केली, थोडीच केली, कारण कसं तिकडचं जर इकडं आणलं ना आवडलं नाही, आपण मस्त प्रेमाने आणू, पण समोरच्याला दिलं तर त्याची किंमत पण कळाली पाहिजे आणि आवडलं पाहिजे, मेन म्हणजे आवडलं पाहिजे. म्हणून मग मी थोडी शॉपिंग केली, जास्त काही केली नाही. बघू, दुसऱ्यांदा जर झालं तर करू, पण आता सध्या थोडीच केली शॉपिंग, जास्त नाही केली. चला मग आता शॉपिंग बघू नेपाळची, काशीची आणि गयाची, सर्व एकत्रच आहे. गयावरून मी फक्त एक पितळाचा छोटा ग्लास भेटला, तो आणला आणि काशीमधून दोन छोटे लोटे भेटले आपले देवाऱ्यात कलश भरून ठेवायला, तर ते आणले. बाकीची मग नेपाळची शॉपिंग आहे. चला मग आता मी काय शॉपिंग केली तर किमती नाही सांगणार, पण तरी ट्राय करते. आणि तिकडे जास्त क्रिस्टलला मागणी आहे, म्हणजे खूप प्रमाणात ना, म्हणजे 95% ते तिथं क्रिस्टलच चालतं. आपल्यासारखं सोनं चांदी एवढं काही चालत नाही, किंवा असेल पण, पण आम्ही काय त्या दुकानांमध्ये गेलो नाही. तर चला आता शॉपिंग बघू मी काय काय शॉपिंग केली. चला आपली नेपाळची खरेदी. चला नेपाळची खरेदी. तर हे लोटे आणले मी 2 नंबरचे. तर हे ना देवाऱ्यात छान आहे कलश भरून ठेवायला. तर आपण वटपौर्णिमेला कलश भरणार आहे, मग तेव्हा याचा व्हिडिओ येईल तुम्हाला. नेपाळची खरेदी ही. हा एक ग्लास आवडला, हा नैवेद्यासाठी म्हटलं पाणी भरून ठेवायला छान आहे. हे गेलं. तर चला, या पर्स आणले दोन, तर या गोल राऊंडच्या आहे. याला छोटं पाऊच पण दिलेला आहे, छान आहे. छोटी मोठी करता येते. तर या तीन आणल्या होत्या, तर एक भाची घेऊन गेली, तिला आवडली तर या तीन आणल्या होत्या. हे बांगड्या तर आपल्याकडं पण मिळतात बरं का, पण आठवण म्हणून आणल्या या. छान आहे ना, डायमंड आहे, मरून कलर आहे. हे मनोकामना देवीची ओटी भरावी लागते, मग ते आलेलं आहे आपल्याला ओटीमध्ये. ही ओढणी, देवीची ओढणी हे असं. हे आता आपण देवाऱ्यात ठेवणार आहे.
प्रसाद तर त्यांच्याकडे ना असे पेढे असतात बरं का, पण मग यात आहे ना सगळं साखर टाकता, आपण कसं पेटी टाकतो. शिव बोल हो, हा प्रसाद आहे सर. थांब ना. चला, हे नेपाळचे हार, तर याला क्रिस्टल, जसं आपल्याकडे चांदी सोनं बेंटेक्स असं आहे ना, तसं तिकडं हे आहे बरं का नेपाळचं. त्याचं मणी छान आहे, यात काळे आणि सोनेरी आले गोल्डन असे. आणि हे मेन आहे बरं का नेपाळचे मंगळसूत्र, हिरवे काळं लाल पण होतं, पण मग मी लाल नाही आणलं, म्हटलं आपल्या इकडं घालता का नाही लाल, म्हणून मग हे घेतले. साडीवर असं ड्रेसवर साडीवर छान वाटेल, काहीतरी वेगळं नवीन. आपल्याकडं जसं दोन वाट्यांना महत्त्व आहे ना, तसं त्यांच्याकडे हे असं असतं बरं का. आता हे बेंटेकचं आहे, पण ते सोनं सोनं असतं इथं त्यांचं. हे नेपाळला प्रसिद्ध आहे त्यांच्याकडं खूप, त्याला क्रिस्टलचे मणी म्हणतात. बघा असे शायनिंग खूप आहे, चमक खूप आहे. आणि ह्या ज्वेलरीचे तिकडं खूप मोठे मोठे शोरूम आहे बरं का. चला, हे तिकडं वेगळं भेटलं, मग हे आणलं. यात बघा गोल्डनचे मणी आहे आणि त्यात डायमंड आहे, छान आहे. तसं ड्रेसवर साड्यांवर आणि प्रसादाबरोबर द्यायला छान आहे. म्हटलं एक एक प्रसाद दिला का आपण त्यांना एक एक द्यायचं. तर हे पण मंगळसूत्राचे त्यांच्याकडे वापरतात नेपाळमध्ये. तर बघा असे छान आहे. डिश आपल्याकडे याला डिस्को मणी म्हणतात बरं का, पण तिकडं क्रिस्टल म्हणतात. आणि असे चका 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 करतात. आणि तिकडं ह्या प्रकारची ठुशी मिळते बरं का. आम्ही आपल्या प्रकारच्या बघितल्या आपल्या इथल्या महाराष्ट्रासारख्या, पण नाही मिळाल्या, तर हे वेगळं भेटलं. तर छान आहे हे पण मस्त, छोट्या मुलींना असं. आणि हे आपलं महाराष्ट्रीयन डोरलं, पण हे माझं आहे बरं का, मी घालायला घेऊन गेले त्या ड्रेसवर. 2-3 व्हिडिओमध्ये दिसले तुम्हाला. हे पण ज्वेलरी. आणि हे गयाला हार भेटले बरं का आम्हाला गयाला, तिथं आम्ही पिंडदान केला ना, तिथं हे छान होते मस्त. याला पवळा म्हणतात असं, लाल मणी, इथं पॅरेट कलरचे असे छान आहे.
छान आहे हे पण, हे पण प्रसादाबरोबरच आहे. अशी छोटी शॉपिंग केली. कोण काय आवडलं यात सांगा. तर नेपाळला आता तुम्हाला सांगितलं मी, नेपाळला जास्त हे चालतं. तिकडं सोन्या चांदीचे दुकानं नाही बरं का एवढं, हेच आहे सगळं तिकडं. आपल्यासारखं ज्वेलरी नाही घालती, हे जास्त प्रमाणात घालता. फक्त इथं सोनं असतं त्यांचं, इथं हे सोन्याचं असतं. तर त्यांच्याकडचं हे मंगळसूत्र आहे नेपाळचं.